नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत बोपोडीमध्ये. बोपोडीमध्ये आमचा एक सर्व मित्र परिवार आहे जो गेल्या अनेक वर्षापासून वारकऱ्यांची सेवा करण्यामध्ये मग्न असतो. आपल्याला माहिती आहे, 2 दिवसानंतर पालखी जी आहे dehu वरनं आणि आळंदीवरनं पंढरपूरकडे रवाना होत आहे. या वारकऱ्यांना रस्त्यामध्ये कुठला त्रास होऊ नये यासाठी आणि झालाच तर त्याच्यावर उपचार म्हणून औषधं दिली जातात. Pune शहर रुग्णसेवा समिती जी आहे बोपोडीतली, ही त्यांच्या मार्फत गेल्या 20 ते 25 वर्षापासून एक हा जो आगळावेगळा उपक्रम आहे तो सुरू आहे. औषधं किट तयार करून ते या सर्व दिंड्यांमध्ये देत असतात. हे नक्की काय प्रोजेक्ट आहे, कधीपासून सुरू आहे, कोणी सुरू केला होता आणि ह्या प्रोजेक्टसाठी कोण कोण मदत करत आहे याची माहिती आता आपण रुग्णसेवा समितीचे अध्यक्ष राजेंद्र भुतडा आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे घेणार आहोत.
हे कॉटन आहे, कॉटन. ते पण टाका. काम करा रे दिसत.
pune शहर रुग्णसेवा समितीतर्फे गेले सालाबादप्रमाणे गेले 25 वर्ष हे काम चालू आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही पालखीला आमचाही हातभार लागावा म्हणून आम्ही या कार्यक्रमाला आणि ह्या औषध पॅक करण्यासाठी आम्ही आमच्या घरातला वेळ काढून येत असतो आणि आमच्याकडनं वारकऱ्यांची सेवा व्हावी असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही येतो.
pune रुग्ण सेवा समितीतर्फे जे मेडिसिन वाटप करत आहोत ते गेले 25 वर्षापासून चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये वारकऱ्यांसाठी काहीतरी सेवा आपल्याला करता यावी म्हणून आम्ही वेळात वेळ काढून जमल तेवढं सहाय्य आणि योगदान आमच्यातर्फे आम्ही देत आहोत.
आम्ही पालखीमध्ये जे वारकरी येतात त्यांना आम्ही सहभागी मेडिसिन वाटप करत आहोत.
आज या ठिकाणी pune शहर रुग्णसेवा समितीतर्फे गेली 25 वर्षापासून आम्ही पालखीतील वारकऱ्यांसाठी औषधपेटी हा उपक्रम राबवतो. खरं तर ही कल्पना सुरू करण्यामागं आमचे दोन मित्र अनिल जाधव व प्रदीप गुप्ता आणि मी, आम्ही तिघांनी मिळून ही योजना सुरू केली. त्यानंतर आमच्या दोन मित्रांचं दिवंगत झाल्यानंतर देखील मी pune शहर रुग्णसेवा समितीचा अध्यक्ष झाल्यानंतर काही नवीन सहकारी घेऊन या समितीचं गठन करून हा प्रकल्प चालू ठेवण्यासाठी अनाथ प्रयत्न चालू आहेत. ह्या बॉक्ससाठी आम्हाला विविध माध्यमातून मदत होत असते. कधीकधी आम्हाला औषधासाठी pune मनपा असेल, औंध रुग्णालय असेल किंवा एमक्युअर फार्मॅटिकल कंपनी किंवा महेंद्र सेठ पतळ्या यांच्याकडून pune असोसिएशनकडून औषधं मिळत असतात. तसेच आम्हाला ह्यासाठी कष्ट भरपूर आहेत. प्रत्येक गोळीवर प्रत्येक आम्ही सर्दी असेल तर सर्दीचं लिहिलेलं असतं, अंगदुखी असेल तर अंगदुखी, अशा विविध प्रकारच्या गोळ्या, मलम असेल, बँडेड पट्टी असेल किंवा कापूस असेल, वारकऱ्यांना ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता असते ह्या गोष्टीसाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि ह्यासाठी आम्हाला बॉक्सेससाठी कृष्णकुमारजी गोयल साहेब असतील, तसेच दुर्योधनजी बापकर असतील, ते आमच्या समितीचे चिटणीस आहेत. तसेच विविध मित्रमंडळी आहेत आमचे, जरी प्रत्येक वर्षी कोणी ना कोणी मदत करत असतं. उद्योजक सुनील आडवाणी आम्हाला बरेच वर्ष मदत करत होते आणि करत असतात. तसेच आमचे मित्र विजय दळवी यांनी देखील आम्हाला म्हणलेले आहे की तुम्हाला काय हे असेल तर आम्ही मदत करू, परंतु आम्हाला जेवढी मदतीची आवश्यकता असते त्याप्रमाणे आम्ही कुणी pune शहराचे रवी चव्हाण साहेब असतील, कमलेश चासकर साहेब असतील किंवा इतर आमचे नेते मंडळी असतील, या सगळ्यांकडून काही मदत होत असती. त्या माध्यमातून आमचे सर्व रुग्णसेवा समितीचे मी असेल, अनिल भिसे असेल, अजित थेरे असतील, मोहम्मदभाई असतील, सुभाष निमकर आहेत, आमचे सर्व पुतणे चेतन बुतडा असेल, हर्षल बुतडा असेल, पटेकर, उदय पटेकर असेल किंवा तन्मय असेल, असे विविध लोक असतील आणि महिला देखील आम्हाला त्यांच्या वेळातले वेळ काढून आम्हाला मदत करत असतात. अशा प्रकारे आम्ही ही गेली 25 वर्षे औषध पेटीचं वाटप करतो. हे वाटप करताना आम्ही pune शहरात संत तुकाराम महाराजांच्या पालखीतील दिंड्यात जे चालत असतात त्यांना देतो आणि यानंतर 400 बॉक्स आम्ही सासवड येथे जाऊन ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या राहत्या ठिकाणी देत असतो. अशा प्रकारे हा उपक्रम करतो. या उपक्रमाला करताना आम्हाला सगळ्यांचं मोलाचं सहकार्य लागतं. मी जे जे सहकार्य करतात त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो व माझे मित्रमंडळी सहकारी जे अहोरात्र कष्ट करून हे बॉक्स तयार करतात त्यांचं देखील मनापासून धन्यवाद करतो. आणि आपण देखील आज आमच्या batmidotinनी आज आमच्या या कामाची दखल घेऊन आज आपण आम्हाला आमच्यात ऊर्जा निर्माण करायचं काम केलं त्याबद्दल तुमचे देखील आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
बोपोडी भागामध्ये गेली अनेक वर्षापासून रुग्णसेवा समितीच्या वतीनं संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांना औषध उपचाराचे आम्ही नेहमी या ठिकाणी विविध संस्थेच्या मार्फत मदत घेऊन हा औषधाचा आम्ही अनेक वर्ष या ठिकाणी काम करत असतो. वारकऱ्यांची सेवा करताना जो आनंद मिळतो तो खूप आगळा वेगळा आणि मनाला खूप असह्य म्हणजे मनाला समाधान वाटणारा असा हा सोहळा हा दिंडीचा आम्ही करत असतो. हा सोहळा करत असताना बोपोडीमध्ये आम्ही कुठलाही पक्ष अथवा इतर संघटना न करता आम्ही सर्व पक्षातले कार्यकर्ते मिळून ह्या भागामध्ये गुण्या गोविंदांनी पालखी सोहळ्याचं स्वागत करत असतो. विविध औषध म्हणजे जेणेकरून ताप, थंडी, खोकला, सर्दी अशा विविध औषधांच्या मार्फत वारकऱ्यांची आम्ही सेवा करत असतो. आणि ही सेवा करत असताना यामध्ये सर्व मित्रमंडळींचा सहभाग या समितीचे अध्यक्ष राजेंद्र भुतडा यांच्या माध्यमातून आम्ही या भागात विविध वारकऱ्यांची, सर्व वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, त्यामुळं आम्ही समाधानी आहोत.
फिर जिसमें तो उसमें डालो दे बाबा.
ओके.
या ठिकाणी कैलासवासी माधुरीताई अनिल शिरोळे यांच्या स्मरणार्थ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जगद्गुरू संत शिरोमणी तुकोबा महाराजांच्या पालखीला सोहळा या ठिकाणी पुण्यनगरीमध्ये दाखल होत असताना वारकऱ्यांसाठी या ठिकाणी मोफत आरोग्य सेवा व या ठिकाणी फर्स्ट एड प्रथम उपचार पेटीचं वाटप करत असताना याच्यामध्ये जवळजवळ 18 प्रकारची औषधं आहे. मग या ठिकाणी रक्तवाढीसाठी ही आहे, चक्करसाठी आहे, त्यानंतर हाडांच्या कॅल्शियमसाठी गोळ्या आहे, त्यानंतर ही एजगार्ड आहे, त्यानंतर ही खोकल्याची बाटली आहे, या ठिकाणी ॲसिडिटीची गोळी आहे, त्यानंतर अंगदुखीची गोळी आहे, त्यानंतर तुम्हाला सांगतो या ठिकाणी सर्दी खोकला, पोटदुखी, त्यानंतरनं ताकदीसाठी गोळी आहे, ही ORS आहे, त्यानंतरनं तुम्हाला सांगतो हा आयडेक्सचा मल्लम आहे, त्यानंतर ही सर्दीची गोळी आहे, जखम झाली तर जखमीचा मल्लम आहे, तापावरची गोळी आहे, या ठिकाणी चिखलीचा मलम, पाऊस पडतोय त्यामुळे चिखलीचा मलम आहे, त्यानंतरनं जखम झाली म्हणजे पावसाळ्यात तर त्या जखमेचा सुद्धा या ठिकाणी मल्लम आहे, त्यानंतरनं थकवा येतो त्या थकव्यासाठी कॅल्शियमची या ठिकाणी गोळी आहे, या ठिकाणी बँडेज आहे, पित्ताची गोळी आहे. म्हणजे जवळजवळ 22 प्रकारची औषधं या फर्स्ट एड बॉक्समध्ये आम्ही देत असतो. आणि ह्या फर्स्ट एड बॉक्स संपूर्ण दिंडींना आम्ही देत असताना बोपडीमध्ये आमचं या ठिकाणी स्टॉल असताना वारकऱ्यांना मग MD डॉक्टरच्या तर्फे या ठिकाणी त्यांची तपासणी करून प्रत्येक दिंडीला आम्ही या ठिकाणी हे फर्स्ट एड बॉक्स देत असतो. आणि गेली 15 ते 20 वर्षापासून या ठिकाणी ही आम्ही सेवा करत असताना आम्ही जगद्गुरू संत शिरोमणी तुकाराम महाराजांच्या पालखीला सुद्धा देत असताना सासवडमध्ये सुद्धा आम्ही फर्स्ट एड बॉक्स यासाठी सिद्धार्थजी शिरोळे साहेब असतील यांनी या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे. त्यानंतरनं या भागातील सन्माननीय विद्यमान नगरसेवक प्रकाशजी ढोरे साहेब असतील यांनीसुद्धा आम्हाला मदत केलेली आहे. आणि आम्ही हे करताना या ठिकाणी मोफत अन्नछत्र म्हणजे वारकऱ्यांना जेवणसुद्धा या ठिकाणी आम्ही बोपडीमध्ये ठेवलेलं आहे. आणि हे केल्यामुळं आम्हाला कुठली वर्षभरात कुठलंही दवाखान्यात जाण्याची गरज नाही, कारण जे का रंजले गांजले तोची म्हणे आपले, देव तेशी जाणावा, साधू तोशी वळखावा. खऱ्या अर्थाने वारकऱ्यांची सेवा करणं हे आम्ही या ठिकाणी उपक्रम सांगतो. आणि अनेक आपण बघतो की वारकरी साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, खऱ्या अर्थानं रविवारी दिवाळी दसऱ्याचं स्वरूप या पुण्यनगरीमध्ये होत आहे. आणि या पुण्यनगरीमध्ये होत असताना आपल्या सर्वांच्या बोपडीकरांच्या आशीर्वादाने या ठिकाणी पुन्हा एकदा मी पालखींच्या सर्व आमच्या ग्रामस्थांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ही सेवा व्हावी. आपण करत असताना आपल्याला जगद्गुरू संत शिरोमणी तुकोबा महाराजांचा आणि ज्ञानेश्वर महाराजांचा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. बोला कुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे पालखी सोहळा जो आपला येतोय, हा पालखी सोहळ्याचे सुद्धा दृश्य आमच्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळं विसरू नका, पालखी सोहळा बघायचा असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.